नोकरी असेल, व्यवसायामध्ये भरभराट नसेल किंवा कौटुंबिक प्रश्न असतील. आता खरं तर ही सेवा अनेक जण करत नाहीत, पण जर तुम्ही ती सेवा केली तर निश्चितपणे तुम्हाला त्याची प्रचिती आणि अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आणि ती सेवा म्हणजे पितरांची आहे, लक्षात घ्या. स्वतः सद्गुरू परमपूज्य पिटले स्वामी असतील, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा असतील, परमपूज्य गुरुमाऊली आपले आहेत, आपणाला दरवेळी सांगतात देवांपेक्षाही श्रेष्ठ पहिलं स्थान हे कुणाला दिलेलं आहे? पितरांना दिलेलं आहे. लक्षात ठेवा, जन्माला येणारा प्रत्येक मनुष्य हा पितृदोष घेऊनच जन्माला येतो आणि तो पितृदोष कमी करण्यासाठी आपल्याला अनेक वेळा सांगितलं जातं की पितरांची नारायण नागबली करा, त्रिपिंडी करा, परंतु प्रत्येकाला नारायण नागबली आणि त्रिपिंडी करणं शक्य नाही. त्यासाठी काही सेवा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुम्ही महिला असो, पुरुष असो, मुली असो किंवा मुलं असो, तुम्ही 41 दिवस कमीत कमी बघा, दररोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजेच्या अगोदर किंवा आपली सेवा करायच्या अगोदर दक्षिण दिशेला आपण मुजरा करून, जसा स्वामींना मुजरा करतो तसा आपल्या पितरांना विनंती करा, हे पितर देवतांनो, आपण सुखी समाधानी संतुष्ट राहा, आमच्याही कुटुंबाला सुखी समाधानी संतुष्ट आनंदी ठेवा, आपला अखंड कृपा आशीर्वाद आमच्या कुटुंबावरती राहू द्या, अशी विनंती करून नित्य सेवेचा ग्रंथ आपल्याकडे असेल, त्या ग्रंथामध्ये पितृस्तोत्र दिलंय, त्याचं वाचन करा आणि पितृसूक्ताचं हवन तुम्ही करा. आता देवांच्या मंत्राचं हवन करताना आपण काय म्हणतो? स्वाहा म्हणतो. पण पितरांचं हवन करताना मात्र आपण स्वाहा म्हणत नाही, तिथं आपण काय म्हणतो? स्वधा असं म्हणतो. लक्षात ठेवा, अग्नीला दोन पत्नी आहेत, स्वाहा आणि स्वधा. स्वधा ही पितरांची, लक्षात घ्या. आणि काळं तीळ आणि गाईचं तूप एकत्रित करून तुम्ही ते हवन करू शकता. नसेल गाईचं तूप आणि काळं तीळ तर तुम्ही तिळाच्या तेलाचं हवन केलं तरी चालतं. ही सेवा करून हातपाय धुवून मग देवपूजा असेल किंवा बाकीची सेवा किंवा बाकीची कामं असतील ते आपण करा. त्याची अनुभूती आणि प्रचिती तुम्ही घ्या. आपण काय करतो, फक्त पितृ पंधरवड्यातच पितर आपणाला आठवते, इतर दिवशी मात्र पितर आपणाला आठवत नाही. काही सेवेकरी तुमच्या माहितीसाठी सांगतो, वर्षभर पितरांचं हवन करतात, कुठलाही पितरांचा विधी त्यांना करावा लागत नाही. एवढी ताकद ही पितृस्तोत्रामध्ये आणि पितृसूक्ताच्या हवनामध्ये आहे. आणि मातीच्या भांड्यामध्ये किंवा हवन कुंडामध्ये तुम्ही ते हवन करू शकता. फक्त पितरांच्या हवनाला वापरलेलं भांड देवांच्या हवनाला वापरायचं नाही.
हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. ही एक सेवा झाली. दुसरी सेवा महत्वाची, आज आपल्या घराची प्रगती कुठं आहे हे आपणालाच कळत नाही. आपल्या कुटुंबाच्या प्रगतीची सुरुवात ही आपल्या घरातल्या देवांपासून होते. पण देवपूजा करताना सुद्धा आपण अनेक चुका करतो, लक्षात घ्या. आपण केलेली देवपूजा कधी लागू पडते? शास्त्र काय सांगतं? तुम्ही देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी कमीत कमी दिवा लावणं किंवा दोन अगरबत्त्या लावणं गरजेचं आहे. आणि तुम्ही दिवाबत्ती लावून जी देवपूजा करता तीच देवपूजा मान्य होते शास्त्रानुसार. त्यामुळं <coughs> उद्यापासून आपण देवपूजा करताना कमीत कमी दिवा लावा किंवा दोन अगरबत्त्या लावा आणि मगच देवपूजा करा, लक्षात घ्या. आणि राहिला प्रश्न, आज आपले देव जर शास्त्रानुसार असतील तर आपल्या घरातली प्रगती कुणीही थांबवू शकत नाही. पण देवच जर शास्त्रानुसार किंवा व्यवस्थित नसतील तर आपले प्रश्न अनेक पटीनं निर्माण होतात, लक्षात घ्या. आणि त्यात प्रश्न अजून एक असा असतो, घरातली देवपूजा करायची कुणी, अगोदर भांडणं होतात आणि मगच देवपूजेला सुरुवात होते. बघा, कारण त्या देवघरात देवच एवढे असतात, कुठल्याही तीर्थक्षेत्रावर गेलं की पिशवीत घालून देव आणलाच समजा. आणि त्या देवघरात एवढी देवांची गर्दी होते, एवढी देवांची गर्दी होते, मग देवपूजा करायची कुणी हितनं सुरुवात, अगोदर भांडण मग देवपूजा. बरं, आम्ही सगळा घरातला राग कुणावर काढतो? देवांवरती काढतो. बरं, असा तसा काढत नाही. आम्ही लय ठिकाणी एक घटना बघितलेली आहे. आमच्या महिलांनी काही ठिकाणी देवपूजेला छोट्याशा बादल्या नाहीतर पातेल्या आणून ठेवलेले. बरं, ते कशासाठी? त्या बादलीत नाहीतर पातेल्यात पाणी घ्यायचं, सगळे देव त्याच्यात टाकायचे आणि खळा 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 खमळून काढायचे आणि देवघरात ठेवून द्यायचे. मला सांगा, तुम्ही एक दिवस एक काम करा, सगळीच घरातली माणसं एका बादलीत बुचकाळून काढा, कसं वाटतंय फक्त बघा. मला तुम्हाला काय सांगायचंय, संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये सांगितलंय, जसं देहाचं कर्म करतो तसं देवाचं कर्म करता आलं पाहिजे. देव कधीही ओले ठेवायचे नाहीत, अन्यथा डोकंदुखी, सर्दीचे त्रास घरात चालू होतात. म्हणून व्यवस्थित देवपूजा करावी. स्त्री देवतेंना हळदी कुंकू लावा, पुरुष देवतेंना अष्टगंध लावा. पण अलीकडे काय झालंय, आम्ही सरसकट घरामध्ये सगळ्या देवांना गंध गोळी लावतो आणि सगळ्या देवांना सांगतो, आता तुमचं कन्व्हर्जन आम्ही केलंय देवांमधून पितरांमध्ये. गंधगोळी कुणाला लावतात?
पितरांना लावतात, देवांना गंधगोळी लावलेली चालत नाही. आणि पितरांना गंधगोळी लावताना ह्या बोटानं लावतात आणि देवांना गंध लावताना या बोटानं लावतात, लक्षात घ्या. तुम्ही ओला चंदन लावून त्यावरती अष्टगंध किंवा हळदी कुंकू लावा, पण गंधगोळी कोणत्याही देवांना लावायची नाही. घरामध्ये मारुतीचे फोटो किंवा मूर्ती चालत नाही देवघरामध्ये, भगवान शंकरांचे फोटो किंवा मूर्त्या चालत नाहीत, डबल देव चालत नाहीत, तुटलेले फुटलेले भंगलेले देव असतील तर ते चालत नाहीत. आपल्या कामाचे आपणाला आशीर्वाद देणारेच देव असावेत आणि सुरुवात ही स्वामींच्या अधिष्ठानपासून असावी. पहिल्या पायरीवरती स्वामींचा अधिष्ठान, फोटो किंवा मूर्ती, दुसऱ्या पायरीवरती कुलदैवताचा टाक, भैरोबाचा टाक, कुलदेवीचा टाक, तिसऱ्या पायरीवरती भगवान शिवांची पिंड, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, गणपती बाप्पा, चौथ्या पायरीवरती जर आपल्या घरामध्ये पितरांचा टाक ठेवण्याची प्रथा असेल तर पितरांचा टाक, पाचव्या पायरीवरती शंख आणि घंटा, आणि जिथं जागा असेल तिथं श्रीयंत्र, महामृत्युंजय यंत्र आणि कुबेर यंत्र, एवढेच देव देवघरात ठेवा, त्या देवांची पूजा करा. महिन्याभरामध्ये तुम्हाला त्याची काय अनुभूती आणि प्रचिती येते हे तुम्हीच अनुभव घ्या, लक्षात ठेवा. आणि देवपूजेला बसताना बसण्यासाठी आसन घ्या, जमिनीवरती बसून देवपूजा करायची नाही. त्यासाठी सण वार व्रत वैकल्य जर ग्रंथ तुम्ही वाचला तर तुमच्या लक्षात येईल, लक्षात ठेवा.